नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
चाकणजवळील बिरदवडे येथे सुमारे दीड वर्षांपूर्वी उभारण्यात आलेल्या वीस गुंठे जमिनीवरील खोल्या गायब झाल्याची घटना समोर आली आहे. दहा फूट बाय बारा फूट अशा सोळा खोल्या अज्ञाताने लंपास केल्या आहे. या प्रकरणी अविनाश आवटे वयवर्ष बासष्ट राहणार चिंचवड यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार फिर्यादी आवटे यांची बिरदवडे येथे वीस गुंठे जमीन आहे. या जमिनीवर त्यांनी दीड वर्षांपूर्वी पत्र्याच्या दहा फूट बाय बारा फूटच्या सोळा खोल्या उभारल्या होत्या. या सर्व खोल्या लोखंडी पत्र्याच्या होत्या. या सर्व खोल्या पाडून या खोल्यांचे लोखंडी साहित्य अज्ञात इसमाने चोरी करून नेल्याचं आवटे यांनी फिर्यादीत नमूद केलं आहे. चाकण पोलीस याबाबत अधिक तपास करत आहे. याबाबतची माहिती चाकण पोलिसांनी दिनांक दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दिली आहे.